श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आपला खास होणार आहे बघा, 20 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत आपला जो सप्ताह चालणार आहे या कालावधीमध्ये बऱ्याच लोकांचे जे प्रश्न असतात ते म्हणजे मुळात मांसाहार आणि व्यसन असतात त्याविषयी. कारण आपण जर गुरुचरित्र पारायण आपल्या घरात करत असतो तर घरातली माणसं ऐकत नाहीत किंवा मला खूप करायची इच्छा आहे, मग बाकीच्यांनी नियम पाळले नाहीत तर काय करू, किंवा माझ्या घरात जर मासिक धर्म महिलांना आलेला असेल तर मी मग कसे करू, पारायण करू शकते का, किंवा माणसांना करायचं असेल तर मी करू शकतो का, अन्न त्यांच्या हाताचं घ्यावं का, किंवा केंद्रात जर मी करत आहे तर घरी मासिक धर्म महिलांना आलेला आहे तर मी जेवण कसं करायचं किंवा कोणते नियम पाळावे. बरेचसे असे शंका आहेत, त्या शंकांचं आपण निरसन करणार आहोत आणि मनातील शंका ज्या असतात त्या जाणून घ्या आणि लक्षात घ्या. काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, त्यांच्यावर मी नक्कीच तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, सगळ्यात मोठा प्रश्न असतो जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो त्या काळामध्ये आपल्या घरामधले आपण तर करणारच नाही, म्हणजे जे पण पारायण करणार आहोत ते मांसाहार करणार नाही किंवा मद्यपान पुरुष करणार नाही, ठीक आहे. पण जे लोक आपल्या घरातले आहेत बाकीचे राहणारे, आपले मिस्टर असतील किंवा मुलं असतील, ते मांसाहार करण्यासाठी ते मान्यता म्हणजे आहे का, त्यांचं मन मान्य करेल का की मला 7 दिवस खायचं नाही किंवा या गोष्टी ते ऐकत नाहीत ताई, मग काय करू. तर सगळ्यात आधी तुम्हाला त्यांचा एक सल्ला घ्यायचा आहे. जेव्हा पण तुम्ही हे 7 दिवसांसाठी गुरुचरित्र पारायण तुमच्या घरात तुम्ही करणार आहात तर तुम्हाला त्यांना पूर्णपणे वर्ज्य करायला सांगावं लागेल. तुम्हाला त्यांना म्हणजे प्रार्थना करा, विनवणी करा, काय ते करायचं असेल तुम्ही करू शकतात. हे बघा, आपण जेव्हा पारायण करत असतो म्हणजेच गुरुचरित्राचं पारायण करणं म्हणजेच ते सोपं नाही. शेवटी महाराजांची इच्छा असते पण प्रयत्न मात्र आपले असतात आणि ते करणं असा सर्वसाधारण मनुष्य जो असतो तो गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला हे पारायण करण्यासाठी जे करता येईल ते करायचं आहे. तुम्हाला जर इच्छा असेल तर त्यांना पटवायचं आहे तुमच्या घरातील व्यक्तींना की बाबा चालत नाही, हे 7 दिवसांसाठी तुम्हाला कडक नियम पाळून हे 7 दिवस पाळायचं आहे. तसेच बऱ्याच घरांमध्ये असं सांगतात की बघा मी पारायण करत आहे, घरात पाट मांडलेला असतो आपला, बरोबर, तर बाहेरून खाऊन येतील म्हणजे आपल्या घरात येतील, बाहेर खाल्लेलं चालेल का? हे बघा, बाहेर मुलं खात असतील, हॉस्टेलला मुलं आहेत की नवरा बाहेर गावी आहे तिथे खात असतील तर चालेल, पण ते लोक जर नॉनव्हेज खाऊन तुमच्या घरात प्रवेश करत आहेत तर चालणार नाही. कारण आपण जेव्हा पारायण लावलेलं असतं आपल्या घरामध्ये तेव्हा आपला ग्रंथ जो असतो किंवा आपलं जे काही पारायण आपण वाचन करत असतो म्हणजेच आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात दत्त महाराजांचा वास असतो, हे लक्षात घ्या जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण आपण करत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल तर अशी चूक करू नका. जर मानत नसतील, ते ऐकत नसतील तर तुम्ही पारायण करू नका. पण तुम्हाला सांगेल, जर तुम्ही घरात तुमच्या पारायण करत असणार तर हा कडक नियम तुम्हाला सगळ्यांना पाळावा लागेल, आपल्या घरातील सगळ्या लोकांना. ठीक आहे. बाहेर खाल्लं आणि मग मी घरी येऊ का? कारण आपली सावली तिथे पडणार आहे. आपण बाहेरून मांसाहार जर करून आलो, आपलं येता जाता आपण घरात वावरणार आहोत, ह्या गोष्टी लक्षात घ्या. आपल्या घरामध्ये महाराजांचा वास राहणार आहे ते 7 दिवसासाठी, त्यामुळे ही गोष्ट करू नका असं सगळ्यांना सांगा आपल्या घरातील लोकांना, आणि तेव्हाच तुम्ही करा. नाहीच तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही केंद्रांमध्ये करू शकतात, काही हरकत नाही. ठीक आहे, तर केंद्रामध्ये करा. आता तुम्ही जर आता माणसं पुरुष असतील त्यांनी जर गुरुचरित्र पारायण करत असणार तर मग आपल्या घरातील व्यक्तीला जर मासिक धर्म आला महिलांना, तर मग मी त्यांच्या हाताचं जेवण ग्रहण करू शकतो का? तर नाही, तुम्हाला स्वतःचं जे जेवण असेल ते स्वतः तुम्हाला बनवावं लागेल. आणि सगळ्यात आधी तुम्ही उठल्यानंतर आंघोळ वगैरे करावी, कोणाला स्पर्श न करता जिथे तुमचा पाट मांडलेला असतो तिथे तुम्हाला जावं, वाचन करावं, परिपूर्ण ग्रंथ हा झाकून ठेवावा. ज्या महिला असतील त्यांना बाजूला म्हणजे बसायला सांगावं, त्या रूममध्ये येऊ देऊ नका. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. अचानक घडलं तर, जर असेल तर तुमची तारीख महिलांची असेल तर करूच नका, असं खंड पाडत नाही पारायणामध्ये. पण अचानक गोष्टी जर घडून गेल्या तर त्यांनी या पद्धतीने करू शकतात. आता एका दादांचा प्रश्न आलेला होता मला की ताई मी केंद्रात करणार आहे पारायण, तर समजा घरातील महिलांना जर मासिक धर्म आला तर मग मी त्यांच्या हाताचं खाल्लेलं जेवण वगैरे असेल ते मी खाऊ शकतो का? तर तुम्हाला सांगेल तर नाही, तुम्ही स्वतः बनवून घ्या जेवण जे असेल तुमच्या हाताने, जे तुम्ही घरी बनवणार आहात. आणि जेव्हा आपण केंद्रात तुम्ही जात असणार तर मग तिथे जायच्या आधी तुम्ही आंघोळ करा, गोमूत्राची बाटली आपल्या जवळ ठेवा. जेव्हा पण आपण जात असो तेव्हा आपल्या अंगावरती शिंपडायचं आणि नंतर आपण केंद्रात डायरेक्ट जायचं. याला त्याला स्पर्श घरात करू नका. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक सांगेल की आपलं महाराजांचं पारायण होतो, याग होतो, त्यानंतर आपलं दुपारी महाप्रसाद देखील होत असतो. नाश्ताच्या वेळेस नाश्ता देखील जो असतो तो सुद्धा मिळत असतो. म्हणून या हिशोबाने तुम्ही तिथे जर राहिलात तर तुम्हाला तिथे म्हणजे प्रसाद जो असतो, भंडारा जो असतो त्यामधलं तुम्ही जेवण ग्रहण करू शकतात, ते तुम्हाला चालेल. म्हणजेच नाही तुम्ही घरी खाल्लं तरी देखील चालेल. तर तुम्ही जर केंद्रात बसत असणार तर तुम्हाला तिथे जेवणाची म्हणजे सुविधा आहे. नंतर संध्याकाळी तुम्ही घरात आल्यानंतर संध्याकाळची जेव्हा पण आरती तुम्ही घेणार आहेत आपल्या देवघरासमोर तेव्हा आंघोळ वगैरे करायची, नंतर आरती वगैरे घ्या आणि नंतर vishnu sahasranama आहे आपण पठण करावं रात्री. या पद्धतीने तुम्ही करू शकतात.
तसेच तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा आपण पारायण करत असतो, आता सगळ्या गोष्टी या झाल्यात, आता ज्या गोष्टी घडणार आहेत, समजा आपण पारायण करत असतो तर न घाबरता, मनात कुठलीही शंका न घेता तुम्ही पारायण करा. कारण आपण जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा महाराजांवर सोपवायचं असतं. शेवटी करणारे आणि आपल्याकडून करून घेणारे ते असतात, आपण कुणीही नसतो. म्हणून ते ठरवतील आपल्या हातून कशी सेवा घडवायची. आपलं सांगणं, आपलं सगळ्यांना पटवून देणं आपल्या घरातल्या लोकांना, हे आपलं काम असतं. आपण किती प्रयत्न करून त्यांना सांगत आहोत ते आपल्यावर डिपेंड आहे, पण करून घेणं, त्यांचं मन परिवर्तन करणं हे महाराजांचं काम असतं. महाराजांना आपण सांगावं की महाराज माझ्याकडनं हे पारायण निर्विघ्नपणे करून घ्या आणि मला करायची खूप इच्छा आहे. बघा, जेव्हा आपण आपल्या मनापासून महाराजांना काही गोष्टी सांगत असतो तर तुम्हाला मी 100% खात्रीने सांगते, तुमचा भाव, तुमची श्रद्धा आणि तुमचा खरंच विश्वास असेल या गोष्टींवर तर निष्ठेने जर तुम्ही पारायण केलं तर महाराज करून घेतील. तुमच्या घरातल्या लोकांकडून देखील हे नियम करून घेतील. म्हणून तुम्हाला सांगेल, निसंकोचपणे तुम्ही पारायण करा. फक्त सांगणं आपलं काम असतं. अडथळे हे येणारच आहेत, त्या अडथळ्यांमधून आपल्याला वेगवेगळ्या वाटा काढायच्या आहेत आणि ते अडथळे जे असतात ते बाजूला सारून आपल्याला पारायण करायचं आहे. हे लक्षात ठेवून आपल्याला सगळ्या काही गोष्टी करायच्या असतात. म्हणून सांगेल, तुमच्या घरात असं काही करत असणार तर त्यांना नक्कीच सांगा की हे 7 दिवस जे आहेत बाबा रे, ते तुम्ही नियम पाळायचे आहेत आणि पूर्ण प्रयत्न करून सांगा. जर ऐकतच नसतील तर करू नका असं मी सांगेल तुम्हाला. म्हणजे जर ऐकत नसतील, मान्य करत नसतील तर करू नका. जे आपल्याला माहिती असून देखील ते करत आहेत तर ते करू नका. पण ते जर हो बोलले की आम्ही नियम पाळणार आहे तर नक्कीच करा. महाराज करणारे असतात शेवटी पुढे, ते नक्कीच करून घेतील. तर हे काही लोकांचे प्रश्न होते, त्याविषयी मला असं वाटलं की आपण छोटीशी माहिती सगळ्यांना सांगावी. नक्कीच तुम्हाला माहिती आवडेल अशी अपेक्षा करते. काही तुमच्या मनात प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, आपण त्याचं नक्कीच उत्तर द्यायचा प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ.